गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून माळशिरसचे आमदार Ram Satpute यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्याच्यावर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार Praniti Shinde यांनी ट्विट करून Ram Satpute यांचे सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात स्वागत केलं आहे. Ram Satpute यांच्या उमेदवारीवर मत व्यक्त करताना Praniti Shinde यांनी सोलापूर हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्वधर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा असून इथं सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. सोलापूरची लेक म्हणून मी तुमचं सोलापुरात स्वागत करते, अशा शब्दात Praniti Shinde यांनी Ram Satpute यांना उपरोधिक टोला लगावलाय. तसंच पुढील चाळीस दिवसात लोकांचे प्रश्न आणि विकासाचे मुद्दे याचं भान राखून लोकशाहीचा आदर करत आपण विचारांची लढाई लढत एकमेकांविरुद्ध उभे राहू आणि समाजात फूट न पाडता समाजाचा एकत्रित विकास होण्यासाठी काय करू शकतो यावर लढाई लढू, अशी फटकेबाजीही त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून सातपुतेंवर केली आहे. तसेच ही निवडणूक लोकशाहीच्या मार्गाने लढू या आणि या आणि अशा सशक्त लोकशाहीची चुणूक दाखवूया असे म्हणत Praniti Shinde यांनी Ram Satpute यांना आव्हान दिलं आहे. Praniti Shinde यांच्या या ट्विटमुळे आता खऱ्या अर्थानं सोलापुरात राजकीय धुळवड सुरू झाल्याचं चित्र दिसून आलं आहे. दरम्यान आगामी काळात Ram Satpute आणि Praniti Shinde यांच्यामध्ये ट्विटर वार रंगताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे.